Manoj Jarange यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाची हाक दिली आहे. उद्यापासून सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्याची अंमलबजावणी झाली नाही तर दहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करू असं Manoj Jarange म्हणतायत. सरकारने विशेष अधिवेशन घेऊन कायदा पारित करावा, कायदा कायमस्वरूपी असावा यासाठी आंदोलन करणार असल्याचंही जरांगे म्हणतायत. राजपत्रित अध्यादेश टिकवणं ही सरकारची जबाबदारी आहे असंही ते म्हणतायत. सरकारमधून दोन भूमिका येत असल्यानं जरांगे नाराज झाले आहेत. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या वक्तव्याबाबतही त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर पंधरा दिवसाच्या वेळेनंतर आपण कायद्यात रूपांतर अधिवेशन त्याच वेळेस घ्यावं किंवा त्याच होत्या पंधरा दिवसाच्या वेळेसच आपण विशेष अधिवेशन बोलून त्याचं कायद्यात रूपांतर करावं. जर आपण तातडीनं उद्यापासून जर त्याची अंमलबजावणी सुरू नाही केली तर दहा फेब्रुवारीला अंतरवाली इथं मी त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून कठोर आमरण उपोषण सुरू करण्याचा आज निर्णय घेतला आहे. दोन स्टेटमेंट तुमचे का मग? एक जण दिल्लीपर्यंत जाणार आहे आणि एक जण जाणार नाही आहे. तुमचे दोन स्टेटमेंट का मग? याचं उत्तर द्या, आम्ही मागं घेतो.
तुम्हाला शंका तुम्हाला शंका काय वाटते दिल्लीबद्दल?
असं का? पण कायदा तुम्हीच मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा बनवायचा आणि एकीकडून तुम्ही सांगायचं की आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ. तुमच्या सरकारमधले अर्धे लोक आमच्याबद्दल शंका आहे तुम्हाला, तुमच्याबद्दल आम्ही का घेऊ नये? आम्ही दहाचं पुढं ढकलतो. तुमचं एकतर्फी स्टेटमेंट का नाही मग? असं का आमच्याबद्दलच असं का वागायचं तुम्हाला? कायद्याबद्दल तुमच्या आता काहीच होत नाही हे आम्हाला माहिती.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.